शिरपूर इथं 1 डिसेंबर 2024 ते 7 डिसेंबर 2024 7 दिवस पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या मधुरवाणीतून श्री शिवमहापुराण कथा होणार आहे. कथेचं ठिकाण भगवान महावीर जैन उद्यान, करवंद रोड, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, महाराष्ट्र इथं होणार असून श्री शिव महापुराण कथा उत्सव समिती 2024द्वारे सूचित करण्यात येते की ज्या स्वयंसेवक सेवा देणाऱ्या शिवभक्तांनी आपल्या नोंदणी अर्ज अपूर्ण भरलेले असतील, अशा स्वयंसेवक सेवा देणाऱ्या शिवभक्तांनी अर्जावर नमूद केल्याप्रमाणे नाव, दोन photo, mobile number, Aadhaar card xerox इत्यादी गोष्टी नमूद करून अर्ज पूर्णपणे भरून द्यावेत. त्याचप्रमाणे दीपावली सणानिमित्त श्री शिव महापुराण कथास्थळी शिवभक्तांनी 5001 दिवे लावून भव्य दीपोत्सव साजरा केला. तर शुक्रवार दिनांक 15/11/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता कथास्थळी तुळशी विवाह महोत्सव साजरा होणार असून सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहावे, असे आवाहन समितीमार्फत करण्यात येत आहे.
शिरपूर येथे 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर श्री पंडितजी मिश्रा शिवरवाले यांच्या शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या कथेचे आयोजन समिती 2024 श्री शिवमहापुराण कथा या समितीचे जे सदस्य आहेत, त्या सदस्यांकडनं आपण शिवमहापुराण भक्तांसाठी पुढील काय सूचना आहेत आणि आपल्याला काय नियोजन करायचं आहे, शिवभक्तांनी पुढे आपली नावनोंदणी कशा प्रकारे करायची आहे सेवा देण्यासाठी, हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, शिवभक्तांसाठी आपल्या पुढे काय सूचना आहेत?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या शिरपूर शहर तालुक्यात आपण भव्यदिव्य <clears throat> Shiv महाकथेचं आयोजन केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय कथाकार पंडितजी मिश्रा यांच्या वाणीतून आपण या कथेला ऐकणार आहोत. तत्पूर्वी इथं खूप काही स्वयंसेवक आपल्याला लागणार आहेत आणि गेल्या 15 दिवसापासून स्वयंसेवकांची नोंदणी देखील आपण करत आहोत. पण गेल्या 3-4 दिवसामध्ये असं निदर्शनास आलं की त्या फॉर्मवर काही आपल्या स्वयंसेवकांनी फोन नंबर टाकले नाहीत, काही ठिकाणी आधार नंबर जोडलेले, आधार कार्ड जोडलेले नाही आहेत आणि अपूर्ण माहिती आहे. काहींचे दोन फोटो सांगितले तर त्यांनी एकच फोटो दिलेला आहे. तर माझा या समस्त शिवभक्तांना आव्हान आहे, स्वयंसेवकांना, की आपले जे फॉर्म अपूर्ण भरलेले असतील ते कृपया आपण ते फॉर्म पूर्ण भरून आम्हाला दिले तर आम्हाला पुढचं सोयीस्कर होईल. आणि त्यासोबतच ज्यांनी ज्यांनी गुगल फॉर्म भरलेले आहेत त्यांचा डाटा देखील आम्ही कलेक्ट करतो आहे. पण जे बाहेरगावी आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा होती, पण जे तालुक्यातले आहेत त्यांनी आणि ज्यांना इथं येणं शक्य होईल त्यांनी देखील इकडं आपल्या फार्मसी कॉलेजच्या पुढं करून रस्त्याला 18 मीटर रोडवर आपलं मंडप पंडाल लागलेलं ऑफिस आहे, तिथं आपण आपले 2-3 स्वयंसेवक बसलेत, तिथं आपण कृपा येऊन ही नोंदणी पूर्ण करून घ्यावी अशी मी स्वयंसेवकांना विनंती करणार आहे.
धन्यवाद दादासाहेब. तर 1 डिसेंबर 2024 ते 7 डिसेंबर शिरपूर महाराष्ट्र, शिरपूर तालुका, जिल्हा धुळे या ठिकाणी शिवमहापुराण कथा पंडितजी मिश्रा शिवरकर यांची होणार आहे. तरी शिवभक्तांनी या महाकथेचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा असं उत्सव समितीच्या तर्फे आयोजकांनी ते सांगितलेलं आहे. धन्यवाद साहेब.